गोड बोलून खा आणि गोड बोलून राहा, कारण आज आहे तर उद्या नाही नसल पण.
नाही. आज आहे हेच खरं ना?
हा, हेच खरं.
उद्याच नाही खरं.
उद्याची काय गॅरंटी असेल म्हणून ह्या भूमीला, ह्या भूमीला असेल म्हणून गॅरंटी नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आजकाल देवाशिवाय काय नाही. शांतीने का ना पण आपला देव करायचा. सुख शांती आपल्याला जीवाला संसाराला भेटते.
अंक्या,
संक्रांत आहे आज, काय पोळ्या चालली दया. आज लवकर पाटच वारा सुटलाय. वाऱ्यामुळं काय सुसाना पण.
काय काय असतं संक्रांतीला?
संक्रांतीला काय पोळ्या, तिळगुळ खायचा, गोड बोलायचं.
खाण्यापुरतं गोड बोलायचं का? तिळगुळ भेटण्यासाठी गोड बोलायचं का?
हम्म तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणायचं. असं आहे आज.
संक्रांत झाल्या कोणता सण?
संक्रांत झाल्यावर आता काय हेच येईन ना, होळी येईन. होळी, होळीचा सण येईन.
होळी का?
हा, आता सण चालूच झालं पंचमी पर्यंत, नागपंचमी पर्यंत ना आता चालूच झालं. पाडवा येईन, पाडवा झाला की आखिती येईन, आखिती झाली की झाली सणाची निश्चिती. अशी म्हणे माणसाची आखिती झाली सणाची निश्चिती.
होय.
हम्म नंतरला नागपंचमी येते दोन तीन दोन महिने तीन महिने.
वर्षातला सगळ्यात पहिला सण कोणता?
वर्षातला सगळ्यात पहिला सण आता पहिल्यांदा आली संक्रांत. संक्रांतीच्या माग मग आता वर्षाचा सण चालूच झालं. हा, वर्ष बदललं ना, वर्षाचा सण चालूच झालं.
हम्म.
तुम्ही नवीन वर्ष म्हणता निघलं, मग आतापासून वर्षभर सण चालू दसऱ्यापर्यंत. आता संक्रांत संक्रांत झाली की होळी, होळी झाली की पाडवा, पाडवा झाला की आखिती, आखिती झाली की पंचम, पंचम झाली की मग आला द दसरा, मग दिवाळी, मग तिथनं पुढं आणि दुसऱ्या वर्षाचा सण चालू. आपल्या धर्मात समजा सण साजरं करायचं.
एवढं रानावनात राहायचं तरी कटाळा करायचा नाही.
होय.
हा, सण करायचाच, देव पुजायचं, सण करायचा.
गव्हाचं पीठ कुठून आणलं?
गव्हाचं पीठ आता आणलं आहे तसं आट्या आट्याचं आणलं दुकानातनं.
होय.
हम्म.
डाळ?
डाळ बी आणली दुकानातनं.
कुठं पण किती रानात असला वाडा तरी करायचं का?
किती वाडा रानात असला तर करायचं, आणायचंच का. परवा दिवशी अं, काल भोगी होती, मग परवा दिवशी बार मी पाच वाजता जाऊन सामान घेऊन आली भोगीचं. मेंढरा गेली ती चार वाजता आली घरी, तिथनं पुढं जाऊन घेऊन आली. तेव्हा काल भाज्या बिज्या झाल्या, बाजरीचं दळण दळून आणलं. मग काल होती अं, बाजरीची भाकर भाज्या. आज पोळ्याचा सण. काल धावायचं होतं पण मोबाईलला चार्जिंगच नव्हती ना, रानात असल्यामुळं टायमावर नाही कराय गावली, त्याच्यामुळं काल धावलंच नाही. देवाला निवद धावणं हे महत्वाचं आहे.
हा, बरोबर.
ते आपण खाया खायचा विषय नाही, पण देवासाठी किती त्रास पण करावंच लागत. नाही टाइम भेटला तरी रोज काय आहे, इसरायचं नाही,
नाही ना.
आहे करीत राहायचं.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज संक्रांती आहे बाबा. आता हे काय अं, पुरणपोळीचा निवद करायचा, देवाला दाखवायचा.
झाला का निवद?
हा, निवद व्हायचा अजून बाबा. आणि तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
अजून अं, पोळ्या बिळ्या झाल्या नाहीत ना?
पोळ्या नाही झाल्या अजून, पोळ्या व्हायच्यात अजून. ठीक आहे, भात घातला मी पुऱ्या शिजल्या.
होय.
चला नाही. मग आता तिळगुळ घे राजू भाऊ.
चार महिने वय एकशे सत्तावीस जनता.
हा,
गुरुजीन माझी मरणास मरसोपर्यंत तीच राहणार. गुढीच
एवढी गोडी आहे ना आपली, म्हणजे खाल्लं तरी गोडी आहे,
एवढं लांब नसतं.
आणि नाही खाल्लं तरी गोडीच राहणार.
खाल्लं तरी पण गोडी आहे,
त्याच्या बाबतीत तर मला तिळगुळ नाही दिला तरी चालेल, पण मर राजू शेठ मरल त्यावेळेस लक्ष्मण रामाचं नाव विसरल. हो, तिळगुळ तिळगुळ दिला ना नाही दिला, शेवटपर्यंत प्रेम राहणार ते राहणार.
नाही तर हायच.
आता हे काय यांना पण चारतोय जरा, बरं का? ऐ राजाला आणि बाजाला पण चारतो, कारण त्यांना खाऊ घातलं ना ती पण गोड बोलते ना माझ्या संग.
का आपल्याला दोघांना एकामेकाबद्दल आदर आहे म्हणून आपल्या बायकांच्या डोक्यावर पदर आहे.
<laughs> हा
हा हा
चालूच्या काळात, तिथून पुढच्या काळात नाही जमायचं.
तुमच्या काळात आदर नाही राहिला का डोक्यावर पदर पण नाही येणार. मी राग नको येऊन देऊ, एक
नाही ते चाललेलंच आहे, शास्त्रात
नाही, खरं आहे.
एक उदाहरण सांगतो का हो.
चाललेलंच आहे, ते चालूच आहे.
यांच्या काळात नाही डोक्यावर पदर येणार, यांच्या काळात फक्त मॅक्सी
बघ तिळगुळ बोकाड सुद्धा खाते ते,
कुंकू गेला विसरली लोक. धड विधवा नाही समजताना धड लग्नाची नाही समजत, एवढीच टिकली सुईच्या टिकली एवढी सुईचं डोक.
कारण दिवस बदलत चालत रे. काय आहे, दिवस बदलत चालले.
दिवस बदललेला तू आज सांगू नको मला. सूर्य इकडला उगवला आणि इकडला मावळलाय, इकडं उगवलाय आणि इकडं मावळलाय का?
हा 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 पण ती माणसं बदलायला लागली ना, माणसं बदलायला लागली
माणसाची नीती बिघडली.
तेव्हा ते सर्व बिघडत चालले. नाही तू आहे सरळ
हा तो तो आहे तिथंच आहे.
आला कोणच उगावतो
आता आता लोक काय म्हणतात, आता लोक काय म्हणतात, मी सूर्य इथं बघितला होता, कुठं इथं दिला, इथून तू तिकडे जा.
इथं बघितलं
अय मुंबई बारामतीला हा परी काय म्हणा, मी सूर्य इथंच बघितला होता बारा वाजता. म्हणजे सूर्य हलला का?
नाही, ते त्याच जागेवर.
आहे त्याच जागेवर, तर फक्त त्याची प्रभ परिभ्रमणची कक्षा आहे ना, सगळ्यांना कॅच करणार.
हे खरं आहे, खरं आहे.
हा बकरे आहेत ना, रात्रीचे झोपा काढतात, त्यांची बकरं सरळ जातात.
हा हा म्हणजे दिवस आला तिकडे, तिकडे दिवस आला
हा हा तिकडे दिवस आणि आपली बकरं सरळ जातात आणि त्यांची बकरं झोपा काढतात.
काय बाबा वावसात शिरायचा. देसामध्ये गव्हाची वंबी भेटती,
असे
म्हणजे असं आहे.
ज्वारीचं कणीस भेटत, ऊस भेटतो.
म्हणजे प्रत्येकाला थोडं थोडं केलं
नाही तर कोकणात काय आपलं एखादं असन तेवढं आणतंय आपलं सस्तर मारू.
त्यांना आराम दिला झोपायला.
देश तसा बेश असतं ते.
ते भूमी बहात्तरला आता कमी झाली, पहिली बहात्तर टक्के होती भूमी आणि तीस टक्के पाणी होतं, आता साठ टक्के पाणी.
आता कोण रे एवढं करते बाबा?
उन्हातल्या चुलीवल्या पोळ्या का?
हा या चुलीवल्या पोळ्या
उन्हातल्या चुलीवल्या पोळ्या.
जुन्या लोकांचं तरी चाललंय, इथून पुढं कशाचं काय, कोण एवढा वाऱ्यात कावदानाला कोण करते सकाळ वारं बघा बघा बघा.
उठल्या उठल्या लय वारा सुटला.
देवाला निवद दावायचंय. आता पोळी झाली, भात गुळवणी आमटी घेतलं आणि आता देवाला निवद दावायचं. आणि मग देवाला निवद दावला की मग आपलं आता जेवायचं आणि आपल्या आपण ड्युटी चालू करायची. तर तर आता झालं आता.
तर मित्रांनो हे पहा, गरम गरम पोळी, गुळवणी, आमटी, भात, तूप सगळं टाकलेला हा नैवेद्य मकर संक्रांतीचा. तर आपल्या परंपरेनुसार आपल्याला केलं पाहिजे. बास तुला.
तिला आता गोड लागायला लागलं ना.